काय उशीर झालाय, अजून कसा हा माणूस आला नाही. संध्याकाळ होत आली. काय करू मला सुचत नाही या लोकांचं खरंच. फोन पण नेला की नाही काय माहिती, का ठेवला चार्जिंग गेलं तसं निघून, कळत नाही.
काय ग चंपा, लई टेन्शन मध्ये
अगं काजल तू, अगं टेन्शन काय, संध्याकाळ होत आली अजून आले नाहीत.
कोण?
अम, नवराच नाही आला ग असं.
हा अच्छा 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 अच्छा.
अं,
पण मग ते चालूच आहे का अजून?
ते तर काही विचारूच नकोस, ते कधी बंद होते व्हय चालू केल्यावर.
काय औषध पाणी करायचं ना.
काय औषध पाणी करू, तुझ्याकडे काही आहे का औषध पाणी?
आहे मग औषध आहे माझ्याकडे. तो एक माणूस औषध देतो, येते का?
काय म्हणतेस? एक माणूस पण अं, फरक पडतो का त्याचा?
हा मग किती लोकांना गुण आलेला आहे, मी काय उगाच सांगते का?
हो का?
मग
आणि प- पैसे बिशे किती घेतो तो?
नाही नाही पैसे नाही घेत, फुकट.
नाही ते ठीक आहे ग, पण मी अगोदर पण दोन तीन वेळा त्यांचा केला होता उपचार, पण काही फरकच नाही बघ.
ते त्यांचे मित्र आहेत ना,
अ, माहिती आहे.
मग त्यांना बी देऊन टाकायचे दोघांना.
तो घेईल तो दुसऱ्यांना लावेल आदत.
नाही ना, दोघांनी देऊन टाकायचे ना थोडं थोडं, म्हणजे कसं. पण ते सारखे सारखे का बरं येतात?
आता सारखे सारखे का बरं येतात? आता काय तुला काही सांगायची गरज आहे काय येतात ते? म- मी तर खरंच.
आता हा मित्र आहे ते, पण मग असं घरी बाहेर ठीक आहे, रोज घरी काय ये ना ग, ते चांगलं नाही वाटत ना, आहे ना?
हा हो ते पण बरोबर आहे.
मग रोज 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 तू सांगून टाकायचं ना.
आ, आता आलं का सांगतेस मग, थांब.
हा ना, असं घडी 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 घडी.
हा, तुझं बरंच लक्ष असतं का?
अगं लक्ष काय आता, एक येता जाता माणूस पाहता ना, त्याच्यामुळे विचार.
हो हो, काही कामच नसतं वाटतं घरी तुला, नाही?
मी काय अशी डोक्याची कामं करते का?
बरं बरं, तेच मी म्हंटल.
कामच नसतं काय, मला कधी सवय आहे काय डोकायची?
एवढं बिलकुल नाही.
मग आता येता जाता कधी तुला आवाज दिला तर पाहते, जेव्हा पाहते घरातच राहतात ते कधी बी त्यांचे मित्र म्हणून.
हो हो ना, किती लक्ष ठेवतेस ग तू काजल, जरा घरातली कामं पण करत जा की जरा.
मग नाही तर काही काम सोडून आली का मी? माझे काम आवरले सगळे चालू आहे, आता स्वयंपाक करायचा आहे संध्याकाळचा.
हम्म हम्म हम्म. बरोबर आहे, पण चल ठीक आहे, अं, तुम्हाला बोललीस ना औषध देऊया, ते एक काम काम चांगलं फक्कड केलंस बघतो, नाही का?
हम्म. ते काम करल, पण तू बी फक्कड काम करते, जरा लक्ष राहू दे.
हा हा, माझं लक्ष जरी नसेल तरी तुझं आहेच की नाही का?
हा
हा.
मला काय करायचंय, मी आपलं सांगितलं चांगलं, जाऊ दे.
हम्म. हम्म, एवढा सगळा इतिहास आमच्या घरातला सांगितल्यावरती आहे की नाही?
आता त्याकडं काय इतिहास सांगितला का मी? फक्त म्हणले तो माणूस मला रोज दिसतो घरामध्ये, एवढं सांगितलं, दुसरं काय सांगायचंय?
हम्म.
जाऊ दे, मी चालले बाई, मला पाहू दे माझं काम.
तेच आता मी बघ. अ, झालं का? हा, घरातच बस ना, पाऊस भरपूर आहे आज नाही का?
हा पाऊस आहे, मला स्वयंपाक करायचा आहे.
हो ना.
हा असं उभं राहून नाही चालणार.
काय तर आली पहारे करीन म्हणे, घरात हा येतो घरात तो येतो, हिचं बरं लक्ष असतं घरात कोण येतो कोण नाही ते. हं.
जिंदगी के तुटे ना लडी, ही दोस्ती फुटायची नाही.
तुटायचे नाही जिंदगी
जिंदगी के तुटे ना लडी, ही दोस्ती सुटायची नाही.
दोस्ती तुटायची ना.
कोणचं करायचं हा वहिनी, हा वहिनी,
आला का मावा घर? आला का घर कोणतं? हा
हा
ने स आपले सर आले बा, बाबाराव सर आले.
अहो किती दारू पिला तुम्ही? सरळ उभं पण राहता येत नाही का?
खूप खूप पेलं, खूप पेलं.
सरळ उभं राहा की जरा.
बस बस बस.
हा हा
आता वहिनी ना आपल्याला फोटोने पाणी आणून दे, फोटोने पाणी.
तो तुम्ही पण प्यालात का?
कोण
अ चंपे, ग्लास पाणी आण.
हा ग्लासाचं पाण्यानंतर पहिले सरळ तर उभे राहा.
अबा मारलाय.
मारेल आता एवढं आहे का
हा
मी
तुम्हाला अंगामध्ये जोर मला मारायला एवढं प्याल्यावर?
शिरपत
एवढंच मी बायको फोडले असते डायरेक्ट.
जुईला समजून सांग, समजून सांग.
हा हा या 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 घरात आणा त्यांना. या
नाही बरं येईल तुम्ही बाहेर बसून.
बाहेरच बाहेरच
बाहेर बसायचंय? बसा बसा बसा.
बरं बस झालं.
चप्पल घे.
हा अंदर
एवढी कशाला पाजायची पण एवढी?
को कोणा बसू रे?
तिचं मन आवरा ना मन. बस मार घेऊन.
हम्म व्यवस्थित
अरे निघता येईना आता, कसं निघायचं?
नाही.
हा वहिनी बीत फोड, वहिनी बीत फोड, वहिनी बीत फोड.
वय
काय आहे? हा सावकाश सावकाश.
हे बाबा
बस तिकडं.
काय बोलायचं या माणसाला?
बाबूराव जिंदाबाद.
हस
या टायमाला बाबूरावला आमदार केला ठरवले.
खेळायचंच.
या असं बेवड्याला आमदार करणार?
मीच होणार, मीच
आमदार झाल्यासारखं वाटते.
हम्म तोंड बघ, आमदार व्हायला स्वतःची स्वतःची होणार आहे, स्वतःची स्वतःला शुद्ध आहे
फक्त मला मी आमदारच होणार आहे.
आपल्या आपल्या कोण भरवू शकत नाही.
का?
कोणीच नाही.
हम्म चला आतमध्ये चला.
कोणाची
बेवडे पाटील चाललंय आमदार, चाललंय आमदार व्हायला.
तुला सांगितलं ना, तुला सांगितलं तेवढं कर फक्त.
शिरपतरावचा पाठ्य वाचलो
मा तुंतून आहे ना, तुंतून
अरे नाही ना तर एक बोकंडीत लाथ घालीन मी आता. एवढा पिऊन आला हा माणूस, जरा ह्याला ताकद नाही चालायला पण.
आता तो तो बुड्याचं तुंतुन झालं, आता काय तुंतुन करतो?
हम्म
सरबत एवढंच झोपायचं.
झोपा
पड वय नाही त्याला, तसं नको झोप त्याला ना.
झोपा इथे. ए उलटी जर केली ना तर ती थोडी तोंडामध्ये घाली, समजलं ना?
काय म्हणलं?
अरे किती किती फासणार आहे तो.
प्यायचे प्यायचे आणि नाही सांग आपण.
नाही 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 काय प्यायची नाही बा, आता खूप प्यालाय तो ऑलरेडी.
तू घे, तू घे शिरपत, तू घे.
नका ना देऊ.
मला नाही घ्यायचे आता, जाऊ दे.
अ, अ, झोपा झोपा तुम्ही आता.
नाही नाही, हे आपले मित्र घ्या घ्या घ्या.
हा झोपा की. हे बघ, काय माणूस आहे हा. हे असं
अरे लय महागाची बाबूराव, लय महागाची.
ए बाबा नको नको.
मला असं जास्त होरलाट झालाय तो. राहू दे राहू दे.
अरे
मी काय बोलते, एवढे पैसे तुम्हीच भरले काय?
कोण बनणार माझ
मग एवढे कसे त्याला पाजायची? मग काही झाला बिला तर त्याला
तसं मग त्याला काय होतं, मी आहे ना
त्याला दम्याचा आजार आहे बाबा.
जाऊन दे ना एकदा प्रश्न करतो.
अरे तो उठला ना तर आपलं भिंग फुटेल, कळत नाहीये तुला.
कोणता मी जो खर्च करतो मी याडा नाही, तुझ्यामुळं खर्च करतो त्याला.
हो ना, ते सगळं बरोबर आहे, पण असं किती दिवस चालणार?
हम्म, हम्म. आपण आहे त्यापर्यंत.
काय तुझं पण नाही बाबा, खरंच सर्व तुझा कसं प्लॅन असतो नाही का?
मग
हम्म. अं, झोपलाय झोपलाय.
हम्म.
मला असं वाटतं तो आता झोपल दोन तीन तास नाही का?
तोवर आपलं होऊन जाईल हम्म, आरामचं.
हो.
हम्म, अरे थांब थांब, होतो होतो होतो.
काय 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 होतंय काय? अ, अ, बस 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 बस. बाई, याला शुद्धच नसतं काय प्यायल्यानंतर.
हम्म.
हा हम्म.
अरे पेलो काय रे.
बरं चला, उठल तो आता, नाही तर उठल की तो.
हम्म? आज रात येळ आपला ना आपल्या येळाचे तो आहे ना पाच सहा तास उठू शकतो. त्याला चार क्वार्टर जागा दिले लोक.
चार क्वार्टर
आणि इकडले सु सुपी नाही लय महागाची ही एवढी पिली ना ते बुंगी तिला की माणसाला तू एवढा दोन प्यालाय
हो ना, म्हणजे पाच सात तास तर तो कता उठणारच नाही. जा.
त्याच्यातून निघाला तर ठीक, त्याच्या लगेच करीन किक.
हम्म. हे काम तू आज फक्कड केलंस बघ, मस्त.
हं? आता काय काळजी करतो ना.
<laughs> मला कशाला काळजी असणार आहे, तू आहेस की माझी काळजी करायला. हा, आणि हा काय बेवडा माझ्या नशिबी आलाय.
बरं तो तो ब- बरं बरं तुला काय हवंय?
मला की नाही आता बघ, ही साडी मला तूच दिलीस बरोबर ना?
हं, हं.
अशीच एक मस्त की नाही ब्ल्यू कलरची आण.
ए त्याला काय करू,
मग कोणती आणणार आहेस?
सोनं घ्या सोनं.
काय म्हणतोस तू, खरंच मला सोनं घेणार आहेस?
हं, हं. मग
मग मी काय बोलते, अशी आता ही अंगठी केलीस ना तशीच एक करून आणशील मला अंगठी.
डायरेक्ट आता एक दीड तोळ्याची एक खटी.
काय म्हणतोस?
हे काय का ते एवढे ग्रॅमची तेवढे ग्रॅमची नाही.
अरे पण लय पैसे लागणार की.
या बाई इठो बसले या बोटामध्ये डायरेक्ट नकच लावाय मग. हं, हं.
अशी कुठे अंगठी असते का?
बरं मी काय म्हणतो, तिची उतरण तो परत सावध होईल.
बरं बरं, चल चल चल.
करते अरे मी काय म्हणतो,
हा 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 अ, काय काय? हा
मागून होतो रे मागून होतो.
मला ये कपडा दे ना अंगावर, उशाला दे.
अंगावर कपडा उशाला देऊ? हं, बरं बरं बरं.
शिरपत गेला का हा मित्र?
हा हा घ्या. हो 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 चाललेत. हा, हे घ्या हे घ्या. हा, हे घ्या, उशी घ्या उशी घ्या.
टाक.
डोकं वर करा, वर करा.
कर वर वर कर ना.
हा हा झोपा झोपा.
अय डमे नीट ठेव ना उशाला.
ठेवलंय ठेवलंय.
अय, चिठ्ठी.
अरे हे उठले कसे?
भरमळत
केवढं पोट वर आलंय बाई, एवढं दारू पाजली की काय?
तो
मरल बिरल तू. जाऊ तुरुंगात आपण.
अरे याची बाटली ठेवायची मेला ना म्हणा तो दारू पाईप मेला म्हणा.
हम्म. <laughs> असे तू तू प्लॅन केलंस की काय?
चला चला, मला लय मोड आलं का?
उठणार नाही ना तू?
नाही नाही कशी काय मजा आली त्या माझा हाय पिले नाही का?
लय मस्त बघ. हा उठलाच नाही ना तू?
तर काय वाटत तो गेला डायरेक्ट कामात गेला.
हो. नाही पण तू आता एवढी क्वार्टर बिटर पाजली म्हटलं होते काय?
अजून मारायचं एक राऊंड मारायचं,
नाही नाही आता बस, थकून गेले मी आता, नको.
एक राऊंड मार ना.
काय तुझं रोजच असतं बरं का, तुझं कधी पोट भरतं की नाही? हं?
आपण परत किती राऊंड मारतो? तीन तीन चार चार राऊंड मारतो, आज एकच झाला
बस आज एकच बस.
त्या म्हणा
बरं हा जिवंत तर आहे ना?
गोर होतो जा.
एकदमच झोपून गेलाय. बाई मी काय बोलते, हे आपलं प्रेमापायी ना एवढी पण त्याला पाजू नकोस की त्याला काही होईल बाबा.
वाहून दे ना, मी आहे तुला सांभाळायला.
हो ते सगळं बरोबर आहे, आपण तरी पण भीती वाटते रे.
अरे नाही तर तुझ्या घरात बाजार हाट मी सगळं सगळं काय आहे मी स्वतः पुरवतो.
हो हा तेही बरोबर आहे.
मग याचं काय
बरं तू आता निघ आता, उठल तो, तू जा जा ना, मी बघते, मी तू जा.
देऊ
पप्पी बिप्पी नाही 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 जा आता. अं, अं, झोपलेत अजून.
झालं का?
काय नाही ते बाबराव आणून सोडलं.
आवडलं का? हा केला का असं जाम करून दिला असेल ना?
हा नाही काय नाही ते नाही ते लई पिलं का येड्यावानी.
हा ना, पेलं का पाजली?
नाही ते ना पडलं असतं म्हणलं मग गड नाव सोडा.
हा ना, या महिन्यात लई दणका उठावला.
चालत
कस काय मजा आहे?
ते बरे
बरं आहे ना? कस काय चंपाबाईनी खुश केली ना?
चंपावहिनीने खुश केला ना का तू तिला खुश केली?
नाही, तिला हा मला पोहे दिले ते खुश झालं.
दिलं सर. अजून काय काय दिलं? अजून काय काय दिलं?
पोहे दिले, चहा दिला वरून.
पेरू दिले असतील.
नाही पेरवणे सफरचंद सफरचंद.
मग बरोबर बरोबर.
कारण तिचं नवरा मी सुखरूप घरी आणलं ना, ती तिला लय मोठा.
हा हा महिन्यापासून ते म- पाहतो मी, डेली पाहतो. अं, तसं एक अं, जाऊ द्या, सांगत नाही. हा आहे ना चंपावहिनी आहे ना.
उगेच काय उगेच काय गॅस आपलं काय नाही का.
नाही नाही अजिबात नाही तर. हा आपलं मी कशाला काय अवदळ घेईल.
सज्जन माणूस आपण सगळं गावात सज्जन माणूस.
लय सज्जन माणूस. हा बाबुरावची वाट कशी लावली मस्त पैकी. लय सज्जन माणूस.
नाही तो पियाला म्हणून याला आणू घाला घरी, तिकडे लोक नाव ठेवत येऊ.
हा ना, दोन्ही कामं झाली असतील ना? हा
हा म्हणजे त्याला पाव द्यायचं आणि झोपायचं काम झालं.
हा हो बरोबर आहे बरोबर आहे. भारी भारी. हम्म.
येऊ.
हा हा आहे का शॅम्पू वहिनी थोडीशी दम आहे की नाही ठेवेल का?
आहे ना आहे ना आहे ना, तिला पोहे करून दिले.
झोपून दिली आहे ना? बरं बरं चालेल. असं का पठ्ठ्या थांबा आता चंपा वहिनी बेतच पाहतो मी. छान आहे छान आहे.
भाऊजी तुम्ही अ, या ना या ना.
हो बघ
अ, हा, बसा की बसा बसा.
बाबराच बरं काम करून टाकलं.
प- काम करून टाकलं म्हणजे अ, ते असं काही नाही आहे.
मग त्याचं काम केलं, तुमचं काम झालं.
नाही, माझं माझं काय काम आहे?
पाहिलं ना शिरपतराव सांगितलं मला सगळं.
हा, अहो ते ते त्यांनी मला हे नवीन मंगळसूत्र दिलंय ना हे.
शिरपतरावनी
हो हो, म्हणजे काय झालं मग ते माझं त- जरा जुनं झालं होतं ना, म्हटलं पैसे देते तुम्ही जरा घेऊन या नाही का.
बरं बरं, तुमचं लय नवीन करून जात आवडतो का?
<laughs> नाही हो, तुम्ही काय मजाक करताय काय?
नाही माझ्या का आता वहिनीचे म्हणलं ते माझ्या तुम्ही करणारच.
नाही नाही, असं काही नाहीये.
हा
तर ते जरा घालून बघत होते जरा कसं दिसतंय काय.
पण लय भारी नवीन नवीन कार्यक्रम लय भारी तुमचा आला. बाबरावला आणायचं, पाजून द्यायची, झोपून द्यायचा, काम करून घ्यायचं.
अहो पण तुम्ही असं कसं म्हणताय? नवरा आहे तो माझा.
हो मग म्हणूनच झोपून द्यायचा ना.
अ, झोपून म्हणजे आता
तो नवरा आहे शिरपतराव जोडीदार त्याचा आला.
नाही भाऊजी, तो आता मी नवऱ्याचं काही वाईट बघू शकते का असं?
हं? हं?
अ, नवऱ्याचं वाईट नाही बघणार ना.
नाही त्याचं वाईट बघणारच नाही तुम्ही, ते चांगलंच बघता.
हा हो.
बघितलं नाही का असं झोपलं मस्त पैकी
आ- आणि प्याल्यावर झोपतोच की माणूस हे तर म्हणजे
झालं नाही व्यवस्थित? व्यवस्थित का झालं ना? म्हणजे असं तुमचं सगळं काही व्यवस्थित झालं ना?
हा हा हा
शिरपतराव पाहिला मी लय चोळ मटेल होता, कपडे बिपडे लय से व्हायला ते.
हो का?
हा तो म्हणे काय आता ते शिरप बाबराव झोपला म्हणे, वहिनीनं लय आग्रह केला करून टाकलं म्हणे.
अ, क- काय करून टाकलं?
हा काम काहीतरी केलं म्हणे.
हा हेच काम अ, मंगळसूत्र अ, द्यायचं.
हा घातलं त्याने.
हा घात नाही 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 घातलं नाही.
हा मग काढलं.
अ, नाही नाही नाही, मला <laughs> नवीन आणून दिलं त्यांनी.
हा मग तेच ना, म्हणजे अजून काढून न घातलं वा
आज इकडे कसं काय?
ना. आज नाही, मी डेली माझं लक्ष राहतं शिरपतराव आहे ना, महिन्यापासून पाहू राहिलो मी.
हम्म. काय
दोघं मस्त डुलत डुलत येता, आणि बाबूराव जपतो तो मस्त एका तासाने निघून जातो. पाहिलं मी सगळं पाहिलं व्यवस्थित.
लय लक्ष असतं आमच्या घराकडे सगळ्यांचं ते.
अहो इतकं बारीक लक्ष आहे ना तुमच्यावर तरी खास करून लय लक्ष आहे.
हा हो ना, ते काजलला आणि ह्याला काही कामच नसतं प्रत्येक वेळेला.
हम्म. बरं मी काय म्हणतो आता डायरेक्ट मुद्द्याचं बोलू का?
हा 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 बोला की, बोला की.
हम्म? काय करू मी आता? बाबूरावला सांगून देऊ सगळं तुमच्याला काही कार्यक्रम झाला तर.
भाऊजी भाऊजी बघा ना, तुम्ही किती चांगले आहात मला माहिती आहे ना.
बसा बसा ना बसा ना बसा ना बसा ना.
हा हा मी मी बसते. मी काय बोलत होती, असं काही करू नका ना, आपण सख्खे शेजारी आणि तुम्ही असं नाव सांगताय म्हणजे.
हा हा अं, नाही सांगतो ना त्याला व्यवस्थित.
नको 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 नको, अहो माझं घर ब
अरे बापरे, नाही काही नाही होणार वहिनी.
घर बरबाद होईल माझं.
बरं मी काय आणतो नाही सांगणार मी, पण म्हणजे शिरपतरावनं केलं ते मला पण करायचंय.
हां हम्म. शिरपतरावने मला काहीच केलं नाही बघा बघा मी फ्रेश.
नाही का? बरं उठू का मग बाबराव?
नाही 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 भाऊजी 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 हा
सांगून देईल आता मी. एक महिना झाला, एक महिन्यापासून कंटिन्यू कार्यक्रम चालू आहे वहिनी. हा हो एक महिन्यापासून बघतो मी.
एक महिन्यापासून तुम्ही आमच्या काही भिंतीला काय होल पाडून ठेवलंय का?
आता आपण शेजारी शेजारीच आहे, लक्ष लय बारीक ठेवतो मी अशा बाबतीत आहे ना.
बघा. हम्म.
तुम्हाला अजून एक गोष्ट दाखवतो थांबा.
तुम्ही काय
एक गोष्ट बघा ना तुम्ही, तु- तुमच्या फायद्याची हे
हे काय
काय मस्त आहे ना?
भाऊजी, हे तुम्ही मला ब्लॅकमेल करताय नाही का?
नाही नाही ब्लॅकमेल कशाला, ब्लॅकमेल कशाला?
मग
मग सांगितलं बा तुमचे प्रताप किती भारी भारी प्रताप आहे तुमचे आले.
नाही तेच आता मला घराच्या भिंती भिंती जरा कलर करून घ्यायला पाहिजेत मला असं वाटतंय जरा, नाही का?
हं? हा मस्त आहे ना?
हो हो हो.
हो मग आता काय करता?
ऐका ना भाऊजी, मी आहे ना तुमचा लय आदर सन्मान करते बघा.
मी पण करतो ना.
हां पण माझ्या मनात तुमच्याबद्दल काहीच नाही हो, असं काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
नाही नाही पण माझ्या मत आहे ना. एक काम करा बाबराव.
नाही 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 भाऊजी भाऊजी मी आहे ना, मी आहे ना, मी आहे ना, मी आहे की.
हाय हा मग असं मस्त आहे की आता कसं भारी वाटतं नाही का?
हां हो हो, पण बाबूरावला काही सांगू नका. हां
बाबरावला नाही सांगणार, मला काय माझं काम झालं मी बस.
हां लय समजदार.
हं? जसं जसं शिरपतरावला सहकार्य करता ना तसं मला पण करायचं.
हा हा हा, पण शिरपतराव कसं माझं घर सगळं बघतो ना, खाणं पिणं राशन लाईट बिल पाणी बिल सगळं भाडं बिडं पण बघतो.
म्हणजे कसं सगळं बघतो मी पण बघेन ना.
होय होय बघणार का?
सगळं नाही बघायचं ते बघेन पण.
चालतंय मग. मी काय बोलते, माझी आट आहे पण एक ऐका तर.
हं. काय आर्ट आहे? आहे बा, आटी नाही घालायच्या बाबराव.
अहो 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 भाऊजी म्हणजे नाही तसं नाही, म्हणजे मी काय बोलत होते, ठेवू आपण, काहीच प्रॉब्लेम नाही, पण शिरपतरावला सांगू नका ना.
उठला का बघतो ना. हं, हं. हा. बर शिरपतराव त्याला कशाला सांगाल, तोच ऑलरेडी कानपून गेला.
शिरपत हां हां
त्याला बोललो ना मी, काना काना गेला असं काना काना.
हां लय लक्ष नाही तुमचं.
नाही लक्ष त्याचा तर कार्यक्रमच केला.
हां
त्याला नाही दाखवला अजून फोटो, त्याच्या बायकोला पण दाखवणार नाही मी एकदा.
नाही नाही पण नंतर तुम्ही डिलीट करा.
नाही त्याच्या बायकोला पण दाखवायची विचार चालू आहे माझा आला.
नाही तुम्ही असं नाही करू शकत भाऊजी, तुम्ही असं नाही करू शकत.
नाही नाही का म्हणजे मग असं टिमके टिमके वाजल मस्त की
नाही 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 हे आती होते की हो मग आती होते.
नाही मग मग चला मग काय. हे बघा तुम्ही ना मला खुश करायचं मस्त पैकी.
हां बरं हां हां
मी खुश राहिलो ना तुम्ही पण खुश राहशाल, शिरपतराव बी खुश राहील, बाबूराव बी मस्त झोपेत राहील, आपल्याला टेन्शनच राहणार नाही ना.
हां हां बरं हां चला मग या.
चला मग चला चला पटकन चला.
हा वहिनी, बापरे, शाळेला मी तेच म्हणायचो शिरपतराव एवढं गिरट्या का घालतो. आयला मजा आली, लय लय भारी लय भारी.
अ, खुश हा ना? बरं मी काय बोलते, आता खुश आहात ना?
हम्म. एकदम खुश.
मग अ, ते डिलीट करा की.
हं? नाही, अरे बापरे, सिक्युरिटी डिपॉझिट बँकेत आपण खातं खोलतो ना, सिक्युरिटी डिपॉझिट ठेवतो तिथं.
नाही भाऊजी, भाऊजी नाही, भाऊजी भाऊजी डिलीट करा ना आता.
नाही, काही नाही, बघा एकदम खुश झालो आणि आता इथून पुढे मी कायम खुश राहणार आहे.
आता तुम्ही खुश झालात की नाही बघा. हा लॉयल म्हणजे प्रामाणिक राहणं गरजेचं आहे ना.
एकदम प्राम मी एकदम प्रामाणिक आहे. तुम्हाला काय बोललो का मी?
पण आपलं ठरलं होतं आपण आल्यानंतर डिलीट करूया.
नाही, हा नाही, डिलीट डिलीटचं नव्हतं ठरलं, फक्त आपलं हे ठरलं होतं का जसं शिरपतराव करेन तसं मी करेन.
ऐका ना, मी काय बोलते, तुम्ही रोज या की घरी, काहीच प्रॉब्लेम नाही.
हा मग चालेल, रोजच येईल.
ते तेवढं डिलीट करा की.
नाही ते राहू द्या ना, ते राहू द्या. तुम्हाला कसं आहे ना, तुम्ही असं आनंद दिला पाहिजे मला, जे काय द्यायचं ते नाही.
देणार की आनंद देणार देणार, ते डिलीट करा, आनंदच आनंद आहे
हो नाही, ते ते नाही, अजून दुसरं पण पाहा ना. आता आपलं पण आहे, हे बघा आपण आता केलं ना ते पण आहे आता.
आपला. भाऊजी हे अति होत आहे,
हा, नाही आता काय टेन्शन नाही, आपलं दोघांचं बी झालं आणि शिरपतरावाचं बी झालं. माझ्या फोनमध्ये ना एकदम सुरक्षित आहे, अजिबात काळजी करायची नाही.
पोरं बिरं बघतील हो.
कशाला बरं लागतील, लॉक राहतो लॉक.
मी काय बोलते, तुम्ही अं, माझ्या मोबाईलवरती पाठव, मी सेव्ह करते.
नाही माझ्याकडे आहे ना, मी एक घरी मोबाईल आहे, त्याच्यावरती ऑलरेडी पाठवून दिलं. म्हणजे माझे दोन मोबाईल आहे ना, समजा बाय चान्स याच्यातून डिलीट झालं ना तर त्याच्यात पण राहतं सुरक्षित.
हो का?
हा दोन्ही पण फोटो आहे त्याच्यामध्ये, समजा याच्यातून डिलीट पण झालं ना तर त्याच्यात राहतं.
नाही नाही
घा घाम आला वहिनी तुम्हाला? हं? घाम आला? पुसा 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 पुसा, घाम पुसा.
हो हो.
<laughs> बरं आता आता ऐका वहिनी, तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका, मी आहे तुमच्या पाठीशी.
अं, दुसऱ्या मोबाईलमध्ये पाठवायची गरज नव्हती. हम्म
तुम्हाला पा- पाहिजे तसं मी खुश करेन, काय टेन्शन घेऊ नका. हं?
बर
बरं येऊ का मग मी? भारी भारी वाटलं बरं का?
हम्म निघा
हं? भारी वाटलं.
निघा आता.
हं? <laughs> नाराज नाही राहायचं वहिनी, खुश राहायचं एकदम, मग आनंदात राहायचं.
हा खुशच आहे मी, खुशच आहे. हा हा निघा, येऊ नका परत.
येतो हा, भारी वाटलं कडे आता रोज येत जाईल आता.
अरे काय माझ्या माती आलंय, कुठून आली ही बेवडी माणसं माझ्या घरामध्ये आणि एक तर मला ब्लॅकमेल करायला निघाले. काय आता माझं लचांडच या दोघांचं माझ्या मागे जा इथे आहे तोपर्यंत. हा नवरा जर असा नसता ना, काय करू आता, बघूनच आहे मला. चला कामाला लागा.